तीन दिवस बरोबर कडकडीत ऊन दाखवलं आहे आणि तीन दिवसानंतर बघा मस्त खडखडीत असं कडकडीत सुकलं आहे, कुरकुरीत असं लागतं सुकल्यानंतर. तुम्ही अजून एखादा एक्स्ट्रा ऊन पण दाखवू शकता, वर्षभर टिकतं. औषध म्हणून आपल्याला खायचं सकाळी शुगर पेशंटसाठी, फायबरने भरपूर आहे. तर एवढा मुठभर असं आवडीनुसार घ्या आणि त्याला एक थेंबर तेल टाकून तव्यामध्ये नुसतं असं परतून घ्या. कच्चंही खाऊ शकता, पण कच्चं नको असेल तर तसं करून खाऊ शकता. नंतर तव्यात थोडं तेल टाकून पापडासारखं तळून जेवणाबरोबर दाल राईसबरोबर खाऊ शकता. भाजी याची बघणार आहोत आपण, ओली भाजी सुकी भाजी. तर मी ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन की कशी ओली आणि सुकी भाजी वेगवेगळ्या प्रकारे कशी आपण बनवू शकतो. पावसात भाज्या मिळत नाही त्यावेळी अशा उन्हाळ्यामध्ये सुकून ठेवल्या जातात. मोस्ट ऑफ राजस्थानमध्ये वगैरे हे प्रकार खूप करतात भाज्या सुकून ठेवण्याचे, आणि त्या सुकलेल्या भाज्यांची भाजी बनवली ना की एक अप्रतिम वेगळी चव असते. करून बघा. आता मी तुम्हाला हे फ्राय करून थोडंसं दाखवते कसं होतं ते आणि कसं फ्राय करायचं ते दाखवते.
One, two, three, four.
वाळवणातला एक प्रकार बघतो आपण, सुकलेलं कारलं. अगोदर आपण एक व्हिडिओ दाखवला होता, पण ते काळं हिरवं वांगं होतं, सॉरी कारलं होतं असं. ही कारली नाही घ्यायची आहेत, सफेद कारली घ्यायची आहेत. स्वस्त मिळाली तर घ्यायची आहेत. मला चाळीस रुपये किलो मिळाली आहेत आणि ती वाळवून वर्षभर वापरता येतात, पापडासारखी खाता येतात, भाजी करता येते आणि सलाड बनवता येतं, नुसतंही खाता येतं सकाळी सकाळी एक चमचाभर, ज्यांना शुगर आहे त्यांना. तर त्याची पावडरही बनवून ठेवता येते, पण नुसतंही असं कुरकुरीत छान लागतं. सिंपल आहे, वाळवायचं आहे आणि कसं काय वापरायचं आहे वाळवण्यासाठी ते मी दाखवते. ही कारली मी साधारण दोन किलो आणली आहेत, मला चाळीस रुपये किलो मिळाली, ऐंशी रुपयात पडली. महाग असतील तर हे प्रकार स करायची गरज नाही, बाजारात विकत मिळतं सुकलेले कारली वगैरे, बऱ्यापैकी महाग मिळतात, पण मिळतात. घरच्या घरी बनवली ना तर ती बऱ्यापैकी स्वस्त पडतात. औषधी तर आहे कारलं. तर आता काय करायचं, धुवून स्वच्छ कोरडं केलं आहे आणि आता त्याला बियांसकट आपण घेणार आहोत. त्याचे गोल गोल सिम्पली काप करायचे, त्या टोक काढून टाका. थोडे खूप जाड नाही, पातळ असे काप करून घ्यायचे, जेणेकरून उन्हामध्ये ते पटकन सुकतील. आता उन्हाळा मस्त पडलाय, कडकडीत ऊन आहे बाहेर, त्यामुळे एक दोन ते तीन ऊनमध्ये छान असे सुकून निघतील.
काही नाही, सिंपल असे गोल गोल कापून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला नुसतेही तुम्ही मीठ लावून सुकत घालू शकता, पण त्याच्यात मी मिरची पण वापरणार आहे हिरवी आणि थोडी लसूण वापरणार आहे आणि सुकवणार आहे. म्हणजे मिरची, हिरवी मिरची लसूणचा त्याच्यामध्ये फ्लेवर चांगला उतरतो. पण त्याच्या आधी आपण पहिलं सगळं कापून घेऊया. दोन किलो याला किती मिरची वापरायची ते मी दाखवते आणि लसूण किती. लसूण तुम्ही आवडीनुसार, आणि लसूण नाही वापरायची असेल, जे उपवासाला वगैरे लसूण खात नाही तरी चालेल, नाही वापरली तरी. पण लसूण वापरली तर ज्यांना कॉले कॉलेस्ट्रॉल आहे त्यांना हे सुकलेलं वाटीभर आणि लसूण नुसतं सकाळी किंवा टॉस जराशा एक थेंब तेलामध्ये टॉस करून पण नुसतं वाटीभर खाल्लं तरी बऱ्यापैकी फरक पडतो. कारलं आपलं सगळं कापून झालं आहे, पातळ बियांसकट आपण कापं करून घेतली आहेत. त्याच्यासाठी मी एक पाच सहा हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्या आहेत, तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण जास्त घेऊ नका कारण ते दोन किलो कारलं सुकवल्यानंतर अगदी एक किलो होणार आहे आणि मग जास्त मिरच्या घेतल्या त्याप्रमाणे तर तिखट होण्याचे चान्सेस आहेत. नंतर तुम्ही ॲडिशनल वरनं चाट मसाला, लाल तिखट तळताना वगैरे असं स्प्रिंकल करून खाऊ शकता. भाजीत तर आपण कांदा, टोमॅटो आणि सगळं मसाले घालणारच आहोत. लसूण घेतला आहे, साधारण मी दोन कांदे घेतले आहेत, तुम्ही तीन चार आवडीनुसार घेऊ शकता. मीठ मात्र प्रमाणात घ्यायचं आहे. मी काळं मीठ एक चमचा घेतला आणि साधं मीठ एक चमचा घेतला आहे, कारण आत्ता जर कारल्याच्या प्रमाणात मीठ घातलं तर सुकल्यानंतर कारली कमी होणार आहेत आणि खारट होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे मीठ प्रमाणात घाला. म्हणजे दोन किलो कारली आहेत तर एक किलो कारलीला आपण किती मीठ लागेल त्या प्रमाणात मीठ घाला, म्हणजे ते खारट होणार नाही. कमीच घातलं तरी चालेल. मोठं भांडं घेतलं आहे मिक्स करायला, कारण आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स करून आहे ना, आत्ता सकाळचे सात वाजलेत, नऊ वाजता मी ते उन्हात टाकणार आहे. हे दोन तास तरी सगळं मिक्स करून झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याला मीठ चांगलं लागतं, कारलं मुरतं मिठामध्ये. हिरव्या मिरच्या, लसूण, थोडीशी हळद हवी तर घालू शकता, मी नाही घालत आहे, सिंपल ठेवते. आणि आता आपलं मीठ, मीठ थोडं कमीच घालते मी. आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. दोन तासांनी ह्याला ना थोडं पाणी पण सुटणार मीठ घातल्यामुळे. आणि झाकून ठेवायचं आहे. आणि मग एक मला वाटतं तीन दोन तिसऱ्या उन्हात ते छान कुरकुरीत पापडासारखं तयार होतं. त्याला मी मीठ सगळीकडे लागलं आहे आणि दोन तास छान झाकून ठेवते आणि नंतर मी ते उन्हात वाळत घालणार आहे. दोन तासाने बघा छान ते मिठामध्ये मुरलं आहे, पाणी सोडलं आहे थोडं. आता आपण सुकत घालणार आहोत. तर एक मोठी पे प्लेट घ्या किंवा प्लास्टिकच्या याच्यावर पण तुम्ही पसरवून घालू शकता. एक दोन तीन दिवसात छान असे ते जवळजवळ व्हायला सुरुवात होतात. आणि उन्हामध्ये सुकत घाले, बियांसकट सुकत घालायचे. बिया कुरकुरीत लागतात तळल्यानंतर. आता हे एकूण दाखवलं की जवळ होणार, सुक सुकणार ना, मग सुरुवातीलाच दोन तीन प्लेट लागतील, नंतर मग ते हळूहळू एक दोन प्लेटमध्ये सुकल्यावर करत जायचे. आता हे मी उन्हामध्ये ठेवते आणि रोज तुम्हाला दाखवते किती कसे सुकलेत आणि किती ऊन आपल्याला दाखवायला लागतील ते. दोन दिवस ऊन दाखवलं आहे, थोडे नरम आहेत पण दोन दिवसात बघा चांगले जवळ आलेत. म्हणजे चार प्लेट होते त्याचे दोन प्लेट झाले, वेगवेगळे दोन प्लेटमध्ये मी परत केले. आणि आता आजचा तिसरा दिवस आहे, तर आता जरा जास्त असल्यामुळे आज तिसरा दिवस आहे. किती सुकतात ते बघूया. तुम्ही उद्या परवा एक चार पाच ऊन दिले तरी चालतील मस्त ते. मग वर्षभर कुरकुरीत जर सुकले ना, मॉइश्चर त्याच्यात जरा पण राहिलं नाही पाहिजे. एका जरी याच्यामध्ये मॉइश्चर राहिलं ना तर बाकीचे सगळे खराब होतील. हे बघा याच्यात मॉइश्चर आहे, याला मी थोडं वर केलं, त्यामुळे एक एक दोन ऊन उस एक्स्ट्रा दाखवले तरी चालतील. तीन दिवस बरोबर कडकडीत ऊन दाखवलं आहे आणि तीन दिवसानंतर बघा मस्त खडखडीत असं कडकडीत सुकलं आहे, कुरकुरीत असं लागतं सुकल्यानंतर. तुम्ही अजून एखादा एक्स्ट्रा ऊन पण दाखवू शकता, वर्षभर टिकतं. औषध म्हणून आपल्याला खायचं सकाळी शुगर पेशंटसाठी, फायबरने भरपूर आहे. तर एवढा मुठभर असं आवडीनुसार घ्या आणि त्याला एक थेंबर तेल टाकून तव्यामध्ये नुसतं असं परतून घ्या. कच्चंही खाऊ शकता, पण कच्चं नको असेल तर तसं करून खाऊ शकता. नंतर तव्यात थोडं तेल टाकून पापडासारखं तळून जेवणाबरोबर दाल राईसबरोबर खाऊ शकता. भाजी याची बघणार आहोत आपण, ओली भाजी सुकी भाजी. तर मी ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन की कसे ओली आणि सुकी भाजी वेगवेगळ्या प्रकारे कशी आपण बनवू शकतो. पावसात भाज्या मिळत नाही त्यावेळी अशा उन्हाळ्यामध्ये सुकून ठेवल्या जातात. मोस्ट ऑफ राजस्थानमध्ये वगैरे हे प्रकार खूप करतात भाज्या सुकून ठेवण्याच्या, आणि त्या सुकलेल्या भाज्यांची भाजी बनवली ना की एक अप्रतिम वेगळी चव असते. करून बघा. आता मी तुम्हाला हे फ्राय करून थोडंसं दाखवते कसं होतं ते आणि कसं फ्राय करायचं ते दाखवते. वा चांगला तापला आहे, थोडं तेल आणि गॅस बंद करायचा, कारण ते जळून जातं. नाही तर मग थोडं तेल नॉर्मल आलं की मग टाकायचं, नाही तर मग जळून जाण्याचे चान्सेस असतात. हे बघा, बस झालं फ्राय पापडासारखं, आणि काढून घ्या. हे असं तुम्ही एक थेंब तेलामध्ये परतून नुसतं खाऊ शकता सकाळी सकाळी उपाशी पोटी. फायबर आहे, कॉलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, कारलं औषधी आहे. नाहीतर दाल राईसबरोबर पापडासारखं अप्रतिम अप्रतिम लागतं, करून बघा. वाळवणातला आपला पहिला प्रकार कारले.